नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जात आहेत का? आज आपण आहे ना बच्चे कंपनी स्पेशल मसाला मॅक्रोनी बनवू. ही मॅक्रोनी ना लहान पोरांच्या पासून तर मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना आवडती आणि बनवायला बी झटपट बनती. मी ना गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलंय, त्याच्यात 2 ग्लास पाणी घालू, तेलाची धार, थोडं मीठ. पाणी गरम झालंय, याच्यात 1 वाटी मॅक्रोनी घालू. 5 मिनिटं याला शिजून घेऊ. 5 मिनिटं झालेत, आता ही मॅक्रोनी चाळणीत ओतून घेऊ. छान शिजली आपली मॅक्रोनी. कढई गरम करायला ठेवली, याच्यात थोडं तेल घालू, याच्यात जिरे घालू, हिरवी मिरची घालू, हे बारीक कापलेला कांदा, हे टमाटर, हे दोघांच्या सारखेच बारीक कापलेली शिमला मिरची, याला आता छान परतून घेऊ. चवीप्रमाणे मीठ घालू. त्या मिठामुळे आहे ना ही पटकन परतात. याच्यामध्ये ना अद्रक लसणाची पेस्ट घालू. छान परतलंय आता. थोडी हळद, जिरे पावडर आणि मिरची पावडर घालू. आता छान हलवून घेऊ. याच्यात आता मॅक्रोनी घालू, थोडी कोथिंबीर, सोया सॉस घालू, हे टमाटर सॉस. 1-2 मिनिटं आहे ना याला छान परतून घेऊ. पान बाळांनो, किती छान दिसते आपली मॅक्रोनी. आपली यम्मी मॅक्रोनी तयार.
मग बच्चे कंपनी खुश ना. चला आता मी खाते, मी तर पहिल्यांदाच खाऊन राहिले. एकच नंबर झाली. चावायचंय ना टेन्शनच नाही, नुसतं पटपट गिळायचं. मग बाळांनो बनवताना माझ्यासारखी मॅक्रोनी, मी मॅक्रोनी खाते तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलला पण सबस्क्राईब करा, घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.